तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Rakesh mhetre 30. आणि मी हसतो, तुम्ही पण हसायला पाहिजे, हसतात आहे ना. आज आपण एक छोटा मस्त ब्लॉग घेणार आहे. ब्लॉग म्हणजे आपण आलो आहे मुंबईच्या कार्टर रोडला, म्हणजे तो बांद्रा आणि खार रोड जवळ आहे. बँड्रावरनं पण बस येते आणि खार स्टेशनवरनं पण बस येते. तर आपण दाखवणार आहे. आणि ती बस आहे म्हणजे 220 बस आहे. तर आता जे माझ्या पाठी आहे ते कार्टर रोड आहे, म्हणजे मुंबईचा फेमस कार्टर रोड आहे ते. तिथं लहान पोरांना खेळायला आहे, तुम्हाला कुत्र्यांना तुम्ही इथं फिरू शकता. तर स्केटिंगचं पण आहे, तुम्हाला सर्व दाखवतो या ब्लॉगमध्ये, तुम्हाला बघायला नक्की भेटेल. तर तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये नवीन असाल तर तुम्हाला आपला ब्लॉग आवडतो मग लाईक करा, शेअर करा आणि मग सबस्क्राईब करा. चला जाऊया आपण आता डायरेक्ट ब्लॉग बनवायला. बघा ही बस पण आली, बघा ही बस स्टेशनवरून आली आहे. कार्टर रोडचा स्टॉप आहे हा, अप्पर पोलीस स्टेशन स्टॉप आहे हा, अप्पर पोलीस स्टेशन. ही बांद्रा स्टेशनवरून आलेली आहे बस, बांद्रा स्टेशनवरून. आणि समोर तुम्ही आले तर ते खार स्टेशनवर बस येणार आहे, 220 करून आहे. आणि बरोबर त्याच्या जस्ट बाजूलाच एकदम हे आपलं कार्टर रोड आहे. तर चला आपण जाऊया आता आतमध्ये डायरेक्ट कार्टर रोडमध्ये. तर आपण आतमध्ये आलो आहे कार्टर रोडमध्ये. तर बघा हे स्केटिंगचे लहान पोरांचं शिकायचं बघा. तर लहान पोरं स्केटिंग शिकतात, मोठे पोरं स्केटिंग शिकतात. तर आता तरी कोण नाही आहे, कारण मी लवकर आलो इथं. पण इथं मग बरोबर 4, 4:30, 5ला गर्दी भरपूर होते. स्केटिंगचं पूर्ण हे स्केटिंगचं आहे, इथं पूर्ण स्केटिंग शिकवतात पूर्ण. इथं पूर्ण स्केटिंग शिकवतात लहान मुलांना, मोठे मुलं पण. तर इथं बघण्यासारखं भरपूर आहे, पुढे पण बघण्यासारखं भरपूर आहे, पुढे पण बघण्यासारखं भरपूर आहे. तुम्हाला दाखवतो अजून मी. लहान मुलांचं गार्डन आहे, परत तिथं कुत्र्यांचा फिरवायला गार्डन आहे, परत तिथं फेस्टिवल भरतात तो पण तिथं दाखवतो. आणि तिथं परत आपले गोलमॅन असतो तिथं, ते पण तुम्हाला दाखवतो तुम्हाला मी. तिथं टेलिबेल पण असतो, ते पण तुम्हाला दाखवतो मी. तर परत तुम्ही समुद्र बघून घ्या आपला मस्तकी कार्टर रोडचा. हा समुद्र तुम्हाला मी पुढून दाखवतो. तिथे बघा आता भरती येते, बघा पाण्याला भरती पण येत आहे. बघा ऊन पण भरपूर आहे. तर पण बघा तुमच्याकडे आपण एक छोटा ब्लॉग घेऊन येऊया. बघा मस्त नारळाची झाडं पण आहे इथं. 6, 6:30ला एवढी गर्दी असते ना, आणि खूप लोकं असतात इथं, लांबून लांबून लोकं येतात. आणि काय जास्त लांब पण नाही, बांद्रा स्टेशनवर ना 220 बस आहे, खार स्टेशनवर 220 बस आहे. आणि बघा भरती, बघा बघा भरती येते, बघा हे बघा भरती येते आहे, पूर्ण भरती येते आहे. आणि बघा आतमध्ये काम पण चालू आहे ब्रिजचं. हा आहे बांद्रा वर्सोवा लिंक रोड बनतोय हा. जे समोर ब्रिज आहे तो बांद्रा वर्सोवा लिंक बनतोय. पुढे पुढे जा तुम्हाला भरपूर तुम्हाला बघायला भेटेल. तर लांबून लांबून कॉलेजचे पोरं पण येतात मजा घ्यायला, पाण्यामध्ये जाऊन बसतात आरामशीर मस्तपैकी. बघा आणि बघा आपले हे कबूतर बघा, त्याला पाणी पियाला पण आहे बघा.
कसा मस्त बसल्या बघा कावळा पाणी प्यायला. आणि कबूतर पण बघा किती बघा बघा सगळे उडाले बघा, आता उडेल बघा सगळे कसे एकदम. आम्ही यांच्यामध्येच आहे. मस्त आहे बघा. झाडं पण बघा पाण्यामध्ये कसं हिरवा हिरवा गार एकदम. तर आपण आता चाललो आहे, ते लहान मुलांचं गार्डन येणार आहे. तर दाखवतो तुम्हाला लहान मुलांचं गार्डन. तिथं आतमध्ये किती किती काय काय लहान मुलांना खेळायला आहे ते नक्की तुम्हाला दाखवतो. आणि तुम्ही नक्की इथं या एकदा सुट्टीमध्ये तुम्ही या, नक्की तुम्हाला पण खूप आवडेलच. तर चला आपण जाऊया आता पुढे गार्डनजवळ. तर बघा आता लहान पोरांचं गार्डन आलं आहे समोर. आपण गार्डनवर पोचलो आपण आहे बरोबर 1 मिनिट अंतरावर आपण आपल्या समोर गार्डन आहे. तर दाखवतो तुम्हाला गार्डनमध्ये लहान पोराला काय काय खेळायला आहे. हे बघा, हे समोर एकदम गार्डन आहे. पण दाखवतो आपण गार्डनमध्ये पोरांना काय काय खेळायला आहे. तर पोरांना बघा खेळायला मस्त की गार्डनमध्ये आहे. बघा पालना पण आहे बघा आतमध्ये खेळायला. घसरगुंडी पण आहे, घसरगुंडी पण आहे. बघा काय काय पोरांना तुम्ही खेळायला आतमध्ये बघा भरपूर सारं खेळायला आहे. बघा वाकडी घसरगुंडी पण आहे, इथून वरती चढायचं. आणि बघा हे पण गेम चांगला गेम आहे हा पण खेळायला बघा. आणि इथं परत घसरगुंडी आहे बघा, इथं पण घसरगुंडी आहे. बघा हे पण लहान पोरांना खेळायला आहे. बघा हे वरती चढायचं इथून आणि वरती मस्त याला एक एक गोलला पकडून पकडून पुढे पुढे जायचं आहे. आणि मग दाखवतो मला गाडीचं नाव बघा, हे बघा. तर आता हे आहे ना सूर्याचं तुम्हाला नाव दिसत नाही आहे. हे बघा नाव आता रजवंती मोदी चिल्ड्रन्स पार्क. बघा लहान मुलं आता बंद आहे बघा, गार्डन बंद आहे आता, लॉक आहे, लॉक आहे गार्डनला. बघा हे गोल गोल पण फिरायला पोरांना बघा, गोल गोल फिरायला पोरांना गोल गोल फिरायला पण आहे बघा. तर इथं संध्याकाळची भरपूर म्हणजे भरपूर गर्दी असते, शिकार गर्दी असते बघा. इथं घसरगुंडी 2 2 3 3 घसरगुंडी आहे बघा. आणि पुढेच त्याच्या जस्ट बाजूला डॉगचं गार्डन आहे. तर आपण आता जाऊया डॉगच्या गार्डन जवळ आहे. गार्डनवर आले बघा, I love Mumbai dog park. आणि मग दाखवतो मला आतमध्ये काय काय त्यांना खेळासाठी असतं बघा. हे बघा हे ज्यानं पण ते जाऊन मस्त खेळत असतात. आणि बघा इथं पण आहे, तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन. जाऊन खालना हे लोक वाकून वाकून जात असतात बघा, वाकून वाकून आतून भरपूर सारे गेला खेळायला एकदम. म्हणजे आपण यांना इथं शिकू शकतो आपल्या डॉगला. बघा आपल्या डॉगला इथं आपण शिकू शकतो आणून. बघा पण काय आहे, मी लवकर आलो ना, कामावर लवकर सुटलो ना, तर आता कोणी कोणी गार्डन पण बंद आहे. खूप सुंदरसं गार्डन आहे हे डॉगसाठी. पण मी अजून लेट आलो असतो ना, तर या तुम्हाला कुत्रे भेटले असते, डॉग तुम्हाला भेटले असते. हे बघा, याच्यामध्ये पण मस्त उडी मारायची. बघा, याच्यानं मस्त उडी मारायची, फार हातभार हातभार. पण काय काय लोक इथं शिकवतात पण आपापल्या ज्यांचे जे कुत्रे असतात ना शिकवणार, त्यांना शिकवतात पण. आणि पुढे जाणार आहे तिथं असतो गोल्डन मॅन असतो, तो दाखवतो तुम्हाला कुठे उभा असतो तो. आणि टेलीबेल पण असतो, तो पण दाखवतो तुम्हाला कुठे उभा असतो तो. चला आपण मग जाऊया डायरेक्ट पुढे पुढे. भरपूर सारं तुम्हाला बघायला पुढे भरपूर सारं बघायला आहे, तो दाखवतो तुम्हाला मी. तुम्हाला बोटी पण दाखवतो मी पुढे गेल्यावर. खूप साऱ्या बोटी पण पाण्यामध्ये बघा. बघा सगळ्या बोटी जागेवर उभा, आपल्या आपल्या जागेवर उभी आहे सगळ्या बोटी. आता भरती यायला चालू झालेली आहे. काय आहे, आता भरती यायला चालू झालेली आहे. मी आतमध्ये आलेलो आहे, पण आपला रस्ता त्या साईडला राहिलेला रस्ता आपला. कारण बोललो चला आतमध्ये जाऊया, जरा भरती कमी आहे ना, तर आतमध्ये जाऊया आपण. आणि वैशिष्ट्य म्हणजे या पाण्यामध्ये गणपतीचं मंदिर आहे. बघा, जाऊ दे झेंडे लावले ना, तिथे गणपतीचं मंदिर आहे. तर लोक तिथे जात असतात, पाया पडत असतात. आणि बघा हा तर रस्ता जायला आहे त्याचा. बघा हा जो रस्ता आहे सिमेंटाचा, तो रस्ता तिथे जायला आहे. तर आता पण लोक तिथे गेले बघा, आता पण लोक तिथे गेलेले आतमध्ये पाया पडायला. आणि एवढी भरती येते, एवढी भरती येते, ते मंदिर पूर्ण बुडतं तरी पण ते जागेनं हालत नाही. मंदिर त्याचे वैशिष्ट्य एकदम म्हणजे त्याची वेगळीच वैशिष्ट्य आहे. आणि बघा आपला एरोप्लेन चालला, एरोप्लेन आता दिसणारच नाही का तो ऑलरेडी पहिले बघा चालला बघा एरोप्लेन, दिसतोय तुम्हाला? हे बघा, पण ते काय एकदम ह्याच्यामध्ये दिसत नाही तुम्हाला तो. तर चला आपण जाऊया पुढे, अजून भरपूर पुढे आहे तुम्हाला दाखवण्यासारखं. चला जाऊया आपण पुढे पुढे जात राहूया आपण. तो दाखवतो आता गोलमॅन कुठं उभा असतो, टेलीबेल कुठं उभा असतो तुम्हाला दाखवतो आता. जी जागा आहे तिथं टेलीबेल असतो. इथं बघा टेलीबेल आपला डान्स करत असतो. आणि ते दोन खांबे सोडून तिथं आपला गोलमॅन असतो, गोलमॅन उभा असतो आपल्या एका जागेवर स्टॅच्यू करून आणि सर्वांना मनोरंजन करत असतो. बघा टेलीबेल इथं उभा राहून सर्वांना मनोरंजन दाखवत असतो. त्यांना लोक हेल्प पण करतात पैशाची त्यांना. आणि बघा आपला हा गोलमॅन इथं उभा असतो मस्त की. बघा हे त्याची जागा, इथं उभा असतो मस्त गोलमॅन. आणि खूप नजारा चांगला, खूप चांगलं दृश्य असतं बघायला. बघा आता बघा पाणी बघा भरती बघा येते बघा. आणि त्याच्याच पुढे जस्ट हा जो टेज आहे, हा जो टेज आहे इथं फेस्टिवल, भरपूर फेस्टिवल होतात. आता क्रिसमसचा फेस्टिवल झाला आहे, नाही काही ना काही इथं फेस्टिवल चालूच असतं. इथं मोठमोठे फेस्टिवल चालू असतात इथं. आणि तुम्हाला इथं फेस्टिवल झाला क्रिसमसचा 2025चा, तर माझ्या मुलाचा ब्लॉग आहे तेजस म्हेत्रे 03. त्याच्यात तुम्हाला फेस्टिवल इथं होता तो तुम्हाला बघायला भेटेल, कारण त्यांनी तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्यांनी तो व्हिडिओ अपलोड केला, त्याच्या चॅनलचं नाव आहे तेजस म्हेत्रे 03. तुम्ही नक्की व्हिजिट करा, कारण जेवढे मुंबई फेस्टिवल होतात ना तो त्या फेस्टिवल सर फेस्टिवल दाखवत असतो, त्याचा ब्लॉग असतात. माझे पण शॉर्ट व्हिडिओ आणि मी आता ब्लॉग चालू केलेला आहे, तर नक्की तुम्हाला पण आवडेल. तुम्हाला मी आता असेच नवीन नवीन एक तेजस दाखवला. तर चला पुढे पण एक मस्त छोटंसं एक आहे गेम आपण तिथे जाऊन खेळू शकतो, ते तुम्हाला दाखवतो मी आता. चला, आणि बघा तुम्ही खारवरनं आले ना, खारवरनं स्टेशनवरनं, तर समोरच बस स्टॉप आहे. इथं समोरच बस स्टॉप आहे, शेरली राजन बस स्टॉप आहे, शेरली राजन करून बस स्टॉप आहे. त्यात तुम्ही स्टॉपला उतरू शकतात. आणि बँड्रावर आले तर तुम्ही शेरली राजन तुम्ही बोलू शकतात. तर ती एकच बस जायला इथे यायला येऊन जाऊन येऊन असे असे खार ते बँड्रावरनं. तर चला आपण जाऊया आता पुढे, दाखवतो तुम्हाला मी काय काय आहे ते. बघा कसं कॅट आहे बघा, मस्त की बघा, सुंदरसं कॅट आहे ना एकदम आहे. इथं मुलं येतात आणि मस्त व्यायाम करत असतात. काय मी लवकर आलो ना तर तुम्हाला मी काय दाखवू शकलो नाही, पण नक्की तुम्ही आता तुम्हाला खूप बघा, तुम्हाला बरं वाटेल तुम्हाला. इथं स्टॅच्यू आहे सचिन तेंडुलकरची, बॅट आहे, बॅटचे स्टॅच्यू आहे इथं. म्हणजे बघा हे 3 स्टंप आहे आणि बॅट आहे तेंडुलकरची, वरती सही आहे सचिन तेंडुलकरची. पण आता भरपूर ती घाण झालेली बॅट, पाऊस नाही ना आणि ते धुवत नाही म्हणून. बघा बघा कसं कपल्स बघा आतमध्ये उभं आहे बघा, जोडपा कसं आतमध्ये उभं आहे बघा. बघा. मी तिथून स्टार्ट केलेलं ब्लॉग चालू करायला, बघा इथपर्यंत आता आलं बघा. बघा इथं पण बोट आहे बघा. आणि ह्याच्या पुढेच मस्त बघा जे आहे टेबल आहे, तुम्हाला दाखवतो यार काय गेम आहे. नक्की तुम्हाला पण विचार करायला गेला टेबलवरती काय गेम असेल तर चला आपण जाऊया पुढे, दाखवतो माझ्या टेबलवरती काय गेम आहे तो. बघा इथं पण एक बोट आहे, सिंगल पाण्यामध्ये बोट आहे, वरती येतं आणि चमकतं बघा, मस्त चमकतं आहे, चमकत चमकत आहे. आणि हा जो स्टॉप आहे, बघा इथं बस आली बँड्रावरनं, बघा बस चालली बघा. हा जो स्टॉप आहे तो शेली राजनचा स्टॉप आहे. आणि त्याच्या ऑपोजिट तुम्हाला दाखवला मगाशी, तो मगाशी तुम्हाला दाखवला तो पण स्टॉप आहे, तो खारवरून येताना आहे आणि हा बँड्रावरनं येताना आहे. बघा बस चालली बघा. आता हीच बस परत फिरून येईल, 220 बस आहे, हीच बस परत फिरून परत खारवरून परत त्याच रस्त्याने परत येईल. तर नक्की तुम्ही पण तुमच्या मुलांना घेऊन या, तुम्हाला खूप बरं वाटेल इथं तुमच्या मुलांना आणल्यानंतर. पण खूप इथं खूप गर्दी असते, खूप म्हणजे खूप चिकार गर्दी असते त्यासाठी. बघा बघा पाण्यामध्ये मंडई जमली बघा, मंडई हे पूर्ण कुत्र्यांची गँग जमली बघा पाण्यामध्ये, पूर्ण कुत्र्यांची गँग जमली बघा. बघा आता हे बघतात आहे आम्ही बाहेर कसे येणार आहे. जे काय झालं आहे हे सर्व पाण्यामध्ये भरती आली ना, हे भरतीमध्ये ते मध्ये फसले गेले आहे. तर बघा तो एक येतोय बघा, एक येतोय बघा, कारण काय मी जास्त झूम केलं भरपूर.
बघा. ते पाण्यामध्ये फसले गेले हो, बाकी काही नाही. पण येणार बाहेर, येणार ते बाहेर, येणार येणार बाहेर. तेव्हा तो कसा तोलतो बघा, पाण्यात कसं पोहतो बघा तो, बघा कसं पाण्यात पोहत आहे तो. आता सर एकत्र झाले बघा, मग वेगळं सर आता एकत्र झाले तरी पण ते बाहेर येणार, ते बाहेर यायचा प्रयत्न करणार ते, नाही असं नाही. हे बघा, हे बघतात बाहेर कसं यायचं. आणि बघा त्यांचं एक काय बघा इथं उभा आहे बघा, हा बघतोय तिथं माझी बाहेर मित्र कशी येईल, पण नक्की येणार ते, नक्की त्यांचे मित्र येणार ते बाहेर जे समोर आहे फसलेले आहे ते. बघा. पण त्यांना त्याचा अंदाज आलाच नाही पाण्याचा आणि भरती वाढत गेली आणि बघा ते आतमध्ये फसले गेले सर्व ते. नक्की तुम्ही या, तुमच्या मुलांना, लहान मुलांना तुम्ही घेऊन या, रविवारचं घेऊन या, किंवा मुलांना सुट्टी पडली सुट्टीमध्ये घेऊन या मुलांना, तर खूप तुम्हाला पण बरं वाटेल. पण इथं आल्यानंतर खूप खूप म्हणजे खूप मजा येते, नाही असं नाही आहे. आम्ही खाल दांड्यात राहायला आहे, तर मी आज कामाला लवकर सुटलो, तर बोललो चला तुमच्याकडे एक ब्लॉग घेऊन या, आपला छोटा घेऊन या ब्लॉग. तर नक्की तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. तुम्हाला आपले ब्लॉग, आपले व्हिडिओ आवडल्यावर आपले कॉमेडी कॉमेडी आपले व्हिडिओ असतात, नक्की तुम्ही बघा. आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Rakesh mhetre 30 आणि मी हसतो, तुम्ही पण हसायला पाहिजे. तर असं तुमचा सपोर्ट पण असून द्या. तर मी प्रयत्न करत आहे ब्लॉग तुम्हाला आणायला, छान छान ब्लॉग आणायला. म्हणजे आमच्या इथं बँडस्टँड आहे, बँडस्टँड फोर्ट आहे, किल्ला आहे, असं भरपूर सारं आहे. तुम्हाला आता मी छोटा छोटा तुम्हाला ब्लॉग त्यात घेऊन येत जाल तुम्हाला दाखवायला. तर नक्की तुम्ही असं आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Rakesh mhetre 30 आणि मी असं तुम्हाला आपण मुंबईवरून आहे. जे आता तुम्हाला दाखवलं आहे मुंबईला खार आणि बँड्राच्या मध्ये आहे, याला कार्टर रोड म्हणतात, पूर्ण कार्टर रोड याला म्हणतात, म्हणजे याला नाव पडले कार्टर रोड, बाकी काही नाही आहे. तर इथं वॉक करत असतात बघा, हे अशी समोर नाही तर पूर्ण वॉक करत असतात लोकं. आणि हा डिस्टन्स जो आहे, मी जो चालू केला ब्लॉग, जो मी ब्लॉग चालू केला तो 15 ते 20 मिनिटाचा फक्त रनिंग आहे, चालत यायचं करून आहे. तर असं तुम्हाला मी अजून पुढे काहीतरी घेऊन यायला बघेलच. नक्की तुम्ही आपला ब्लॉग तुम्हाला आवडला तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा. तर चला आपण आता भेटूया पुढच्या ब्लॉगला. चला सर्वांना बाय. मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. चला, मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. Bye bye.